मुलांना मुलीकडे बघायला लय आवडते, तुम्हाला आवडते का? साक्षी, तृप्ती आणि काजल.
काजल.
खरं बोललं तर बुधवार पेठ.
हा. ते का मुलगी नावाचा प्राणी आवडतो का?
नाही, लातूरच.
लातूरच.
लातूरची मुलगी.
काय विचार करता पुण्याची मुलगी म्हणल्यानंतर कोणता दिमागात विचार येते?
हा.
दिमागात
पुण्याची पोरगी लवकर पटते, लातूरची लवकर पटत नाही. मुली पुण्याच्या बेस्ट का लातूरच्या? चालतंय. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो सध्या आपण लातूर शहरामध्ये आहोत आणि गेले कित्येक दिवस झाला आपण लातूर शहरामध्ये आहोत. लातूर शहरामध्ये असताना आपण इथले जे विद्यार्थी वर्ग असेल, तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, यांना वेगवेगळ्या विषयावरती जाऊन त्यांच्यासोबत आपण चर्चा करत आहोत. आणि आज आपण चर्चेचा विषय घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे पुणेकर. पुणेकर हा शब्द ऐकल्यानंतर, पुणेकर हा व्यक्ती ऐकल्यानंतर, पुणे हे शहर ऐकल्यानंतर लोकांच्या मनामध्ये कोणते कोणते विचार होत येतात हे आपण इथल्या तरुणांना असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, मुली वगैरे असतील, सगळ्यांना आपण विचारणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव राठोड प्रवीण आहे.
अं, प्रवीण, पुणेकर किंवा पुणे हे शहर सांगितल्यानंतर सगळ्यात अगोदर काय आठवते? भरपूर इतिहास पण आहे पुण्याला.
म्हणजे पुणे हे शहर भारी आहे, राहण्यासाठी पण भारी आहे.
हा हम्म, थोडं पुढे.
म्हणजे तिथं वातावरण वगैरे चांगलं आहे.
हम्म
आणि असं म्हणल्यावर तर लातूरपेक्षा तर ठीक आहे.
हम्म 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 शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण विचार करा.
लातूर पण असं म्हणजे खराब नाही, भारी आहे.
शिक्षण म्हणल्यानंतर पुणे बेस्ट का लातूर बेस्ट?
शिक्षण म्हणल्यावर तर लातूरच चांगलं आहे.
लातूर. पुणे म्हणल्यानंतर सगळ्यात अगोदर दिमागामध्ये कोणती गोष्ट येते?
पुण्याविषयी जर म्हणजे पहिल्या सुद्धा विचार केला तर जे म्हणजे शिवाजी महाराजांची आई जिजाऊ तिथे पुण्यामध्ये अगोदर राहत होत्या, म्हणजे तेच विचार येतो.
हम्म, हम्म,
आणि मी एका अगोदर म्हणजे दहावीपर्यंत पुण्याला होतो तिकडं म्हणजे शिक्षणासाठी, त्यामुळं तिथलं असं म्हणजे वातावरण शिक्षणाचं ते चांगलं आहे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे
नाव काय दादा आपलं?
आदिनाथ राजे.
आदिनाथ. सिंपल प्रश्न आहे माझा, पुणे हे शहर म्हणल्यानंतर सगळ्यात अगोदर दिमागामध्ये कोणती गोष्ट येते?
दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर.
दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे येते.
हा.
कुठे आहे पण गण- दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर पुण्यामध्ये? लोकेशन माहित आहे का? कधी गेलाय का?
गेलतो पर लोकेशन माहिती
माहित नाही. पण गेलाय, पण कस कस गेलो ते माहित नाही.
हा हा.
पुण्याचं सगळ्यात जास्त फेमस काय वाटतंय? थोडं पाय पुढे घ्या.
गणपती मंदिर आहे, अजून शनिवार वाडा, अजून अं, आई एकविरा माऊली ते मंदिर.
हा. हम्म, हम्म. हम्म. तुला पुण्यातली कोणती गोष्ट आवडते सगळ्यात जास्त? पुण्यातलं काय आवडते?
तिथले कॉलेज वगैरे ती D Y D S P college, D काय कॉलेज, D Y Patil.
college वगैरे आवडते? कोणती college? D Y Patil वगैरे कॉलेज वगैरे.
हा.
अं, नाव काय तुझं?
सुमित बंडगर.
सुमित. पुणेकर हा शब्द उच्चारल्यानंतर सगळ्यात अगोदर कोणती गोष्ट आठवते?
शिक्षणाचे मार्ग.
शिक्षणाचं माहेरघर. पुण्यामध्ये मी ठिकाणांची नावं सांगतोय.
हा, बोला.
दगडूशेठ हलवाई मंदिर कुठे आहे?
कुठं आहे?
माहित नाही?
नाही.
पुण्यामध्ये आहे, माहित आहे का?
हा, माहिती.
ओके, कधी गेलाय?
नाही.
पुण्याला कधी गेलायस का?
नाही.
ओके. अं, पुण्यामधल्या शिक्षणामध्ये म्हणायला लागला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जाते. सध्या लातूरमध्ये पण शिक्षणाचं दुसरं माहेरघर म्हटलं जाते.
हा.
कम्पेअर केलं असतं काय वाटतं तुला, पुण्याचं शिक्षण बेस्ट वाटतं की लातूरचं वाटते?
लातूरचं.
लातूरचं. कोणत्या गोष्टीमध्ये लातूरचं शिक्षण पुढं आहे? तू कोणत्या क्लासमध्ये आहे सध्या?
R C C.
R C सीला आहे.
हा.
काय करायला लागलाय, कोणती तयारी करायला लागलाय?
नीट.
नीटची तयारी करायला लागलाय.
हा.
नीटची तयारी करायला लागलाय.
हा.
टेन्थ मध्ये काय मार्क्स होते?
Seventy two.
Seventy two percentage होते. लातूरला इतिहास पण आहे तसाच पुण्याला पण इतिहास आहे. खास करून इतिहास जर आठवला पुण्याचा तर सगळ्यात अगोदर इतिहासामध्ये कोण काय आठवते पुण्याचा इतिहास म्हणल्यावर?
पुण्याचा इतिहास म्हणल्यावर सगळ्यात अगोदर समजा शिवाजी महाराजांचे जे ग- ग- गड किल्ले जे आहेत ते समजा, तर पुण्याकडची साईड समजा जास्त आहे तिकडं, तर लातूरपेक्षा तिकडं चांगलं आहे समजा.
हम्म. हम्म.
श लातूर किल्लाच नाही.
लातूरकड म्हणण्यापेक्षा लातूरकड शिवाजी महाराजांचा किल्लाच नाही.
हा, हे इतिहास, हा पुण्याला ऐतिहासिक आहे असं सांगणं.
ओके, म्हणजे एक इतिहास आहे पुण्याला. शिक्षणामध्ये पुणे का लातूर?
लातूरच.
लातूरच.
हां.
काय वेगळेपण आहे सध्या की पुण्याला सोडून पुण्याचं पुण्याला हे शिक्षणाचं माहेर केंद्र म्हणलं जाते, माहेरघर म्हणलं जाते, तरी सुद्धा लोक आजकाल सगळे विद्यार्थ्यांचा ओढा जो आहे तो लातूरकडे आहे. कारण काय आहे?
पुण्याला जर म्हणजे समजा म्हणलं तर समजा कुणाला विचारलं तर U P S C M P S C तयारी करतो तर ते मुलं श- म्हणजे शक्यतो म्हणजे पुण्याला करतोय मी.
हम्म, हम्म.
आणि म्हणजे कुणाला जर विचारलं असं म्हणजे आता अ- अगोदर यायच्या अगोदर माहीत नसतं आपल्याला कसं आहे काय तर, पर जर जे अगोदर एम बी बी एसची तयारी म्हणजे नीटची तयारी करायला असतात त्यांना विचारलं म्हणजे कुठं भारी, तर ते म्हणतात लातूरला जा, लातूरसाठी भारी आहे.
हा हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म. लातूर म्हणजे नीटच्या बाबतीमध्ये लातूर बेस्ट आहे आणि एम पी एस सी वगैरे ह्याचा जर विचार केला तर पुणे बेस्ट आहे.
हां. हां. पुण्याला.
खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया. अं, एक माणूस म्हणून किंवा एक मु- अं, माणसं जर म्हणलं, पुण्याची माणसं का लातूरची माणसं, प्रेमळ माणसं कोणती वाटतात?
दोन्ही पण चांगले आहेत. हां.
प्रेमळपणा दोन्ही पण चांगलेला आहे, तिथले पण प्रेमळ आहेत, मदतीला येतात.
हां.
इथं लातूरमध्ये कसा अनुभव आहे तुझा?
लातूरला पण चांगले आहेत.
चांगली आहेत.
हम्म.
भांडणं वगैरे कसं होतात का इथे?
हा, म्हणजे असं नाही, लोकलचे माणसं चांगले आहेत तिथले, पण जे असे बाहेरून मुलीला आले आहेत का म्हणजे तेच थोडंसं हे करतात, लोकलचे चांगले आहेत.
धमक्या वगैरे कोण देते का? हां हां, ओके. लोकलची चांगली टॅकल करायला लागले असं म्हटलं जातं की लातूर शहर पुण्याला सुद्धा शिक्षणाच्या बाबतीमध्ये टॅकल करायला लागले. कसं वाटतंय शिक्षणाच्या बाबतीमध्ये?
शिक्षणाच्या बाबतीत मोठ्या अवघड सरांचं का क्लासेस आहे ना, ते आता टॉपला चालले, त्याच्यामुळं सगळे पुण्याचे वगैरे लेकरं इथंच येईल.
हा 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 यायला लागले तर भरपूर गोष्टी आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये.
हा.
लातूर अं, पुणे का लातूर? सिंपल प्रश्न.
लातूर.
लातूर. पुण्यातली मुलगी का लातूरची मुलगी?
लातूर.
संपूर्ण महाराष्ट्रातून लोक पुण्याला गणपती उत्सव बघण्यासाठी जातात. असं म्हटलं जातं की सगळ्यात जबरदस्त जर गणपती आहेत तर पुण्याला. सगळ्यात प्रामुख्यानं कोणता गणपती पुण्यामध्ये फेमस आहे?
दगडूशेठ ह्या नावाचा फेमस आहे गणपती.
दगडूशेठ. दगडूशेठ गेलाय कधी?
मी तर अजून गेलो नाही, मला पण जायची इच्छा लई होती.
हम्म.
तर आता बघू, केव्हा तर वेळ मिळाला तर जाणार आहे.
काय विचार करता पुण्याची मुलगी म्हणल्यानंतर कोणता दिमागात विचार येते?
दिमागात म्हणजे असं पुण्यात समजा लातूरचं कसं एक शिक्षणचा हे आहे इथं पॅटर्न, तर लातूर पुण्यापेक्षा लातूरमध्ये समजा असं शिस्तीत वगैरे, पुण्या म्हणल्यावर थोडंसं असं वेगळं समजा हे वाटतंय.
लातूरच्या मुली लवकर बोलतात, मैत्री होते का पुण्याच्या मुलींबरोबर होते?
हा,
बी फ्रँक, मुली कोणत्या वाटतात?
असं तर मला तर म्हणलं की तर पुण्याच वाटतं की तर लवकर फ्रेंड वगैरे समजा असं बोलतात मुली अगोदर.
असं आता जसं हा इथल्या मुलींना कधी बोललाय का?
नाही नाही, आतापर्यंत मी मुलींच्या कॉन्टॅक्ट मध्ये पण नाही, आपला अभ्यास नाही.
कॉन्टॅक्ट मध्येच नाही.
हा,
तरी कशा वाटतात इथल्या लातूरच्या मुली कशा वाटतात?
वाटायला का आपण कॉन्टॅक्ट मध्ये नाही त्यांच्या तर
भारी भारीच वाटणार आहे,
हा
वाटण्यात काय.
भारीच वाटणार आहे मुले म्हणल्यावर.
एक खास करून सगळ्या मुलांचा एक फेवरेट म्हणजे टॉपिक म्हणा, सगळ्या गोष्टी म्हणा, मुलांना मुलीकडे बघायला लय आवडते. तुम्हाला आवडते का?
नाही नाही, आपल्याला त्यात इंटरेस्ट नाही, आपल्याला आवडत नाही.
आवडत नाही.
आवडते म्हणजे तसं नाही, असं फ्रेंडली बघतो असं, म्हणजे पर्सनली असं कोणाला असं बघत नाही.
हा. सुंदर मुलीकडे बघितलं की बघतच राहावं वाटतं, असं काय असते मुलींमध्ये?
त्याचं उत्तर मी सांगू शकत नाही आपल्याला.
नो कमेंट.
समजा असं नाही, नो कमेंट आपलं.
चालतंय. सुंदर मुलगी दिसली की बघतच राहावं वाटतंय, का बरं बघा वाटतंय?
तेवढं मी पण नोटीस केलं नाही, मला पण तेवढं माहित नाही अनुभव.
नोटीसच केलेलं नाही.
हा, नाही नाही.
ते चालतंय. काय नाव आहे तुमचं?
राजकुमार सूर्यवंशी.
चालेल. आता मुलगा आहेस, तरुण आहेस, त्यामुळे विचारायला लागलोय, मुली पुण्याच्या बेस्ट का लातूरच्या?
मी असं ठरवलेलं आहे की म्हणजे जोपर्यंत एम बी बी एसला नंबर लागत नाही तोपर्यंत म्हणजे ते म्हणजे हेच इंटरेस्ट हे करायचं नाही.
मुलगी हा जॉब आधी एमबीबीएस मगच इंटरेस्ट.
हां.
मी आज थोडीच विचारलं तुला, तुला लगेच जाऊन मुलीला पकडायचे आहे काय?
हम्म. नाही, तसं नाही.
मी विचारलं मित्र म्हणलं, मित्र मुल मुलगा मित्र असू शकतोय, मुलगी पण मै- मैत्रीण असू शकते ना.
हां. हा, ते ते म्हणायला हे पण आपल्याकडे तसं हे नाही आहे म्हणजे की म- मुली मैत्री म्हणून सध्या तसं हे नाही आपल्याकडं.
त्या लेवलची मॅच्युरिटी आणखी तर आपल्यात नाही.
हां. नाही.
एक मुलगी असू शकते.
हां.
पुण्यामध्ये असं आहे असं म्हणतात, तिथे मॅच्युअर आहेत मुली वगैरे, एक मुलगा आणि एक मुलगी मित्र मैत्रीण असू शकतात.
मग हा, असू शकतात पुण्यात.
लातूरमध्ये नाही
नाही, लातूरमध्ये नाही. म्हणजे एक मित्रांना एक म्हणजे मुलगा आणि एक मुलगी बोलत असला की लोक म्हणजे त्यांना मित्र म्हणून समजतच नाही तर.
समजत नाही.
हा.
काय समजतो?
असंच हेच म्हणजे कपल्स आहेत असं समजत.
कपल्स आहेत असं समजतात.
हम्म.
हा जो विचार करतात कपल्स वगैरे अशा पद्धतीने आहेत म्हणून, का बरं असा विचार केला जातो? लातूर ह्या बाबतीमध्ये महाग आहे असं वाटत नाही तुला?
हा आहे पाठीमागं.
ह्या बाबतीमध्ये महाग आहे. अं, पुण्यामध्ये नाहीये पण लातूरमध्ये आहे, किंवा लातूरमध्ये आहे पण पुण्यामध्ये नाही, अशी कोणती गोष्ट वाटते का तुला?
म्हणजे अं, ला- ह्याच्यामध्ये पुण्यामध्ये असं फिरण्यासाठी ते भरपूर आहे, असं लातूर हा, लातूरमध्ये नाही आहे.
हम्म, ते लात ते लातूरमध्ये नाही, लातूरमध्ये आहे पण पुण्यामध्ये नाही, असं काय?
हम्म. हम्म.
येस, लातूरमध्ये भेटते पण तीच गोष्ट पुण्यामध्ये भेटत नाही.
तसं काही नाही.
म्हणजे जे लातूरमध्ये भेटते ते सगळं पुण्यामध्ये भेटते.
हा आहे.
चाल,
लातूरची मुलगी.
कोणती भारी वाटते?
लातूरचीच भारी वाटते, कारण की त्यांचं सिम्पल राहणं वगैरे असते, तरी पण चांगले राहते.
कशामुळे? लातूरच्या पोरी सिंपल राहत राहतात, पुण्याच्या पोरी
हा. पुण्याच्या पोरी काय आता फॅशनेबल.
आवाक्याच्या बाहेरच्या आहेत का नाही?
हा.
हा, लवकर इम्प्रेस होणारी पोरगी कोणती आहे, लातूरची का पुण्याची?
लातूरचीच आहे नाही, पुण्याची, सॉरी.
पुण्याची लवकर इम्प्रेस होते, पटते लवकर.
हा.
पुण्याची पोरगी लवकर पटते, लातूरची लवकर पटत नाही.
हा हा.
काय गुण देशील लातूरची पोरगी म्हटल्यानंतर टेन आउट ऑफ किती गुण देशील, आणि पुण्याची पोरगी म्हटल्यानंतर टेन आउट ऑफ किती गुण देशील?
पुण्याच्या पोरीला तीन टक्के आणि लातूरच्या सात टक्के.
किती?
तीन आणि सात.
सात.
हा.
टेन आउट ऑफ टेन नाही, टेन आउट ऑफ टेन नाही, दहा पैकी दहा नाही.
नाही.
अं, मला काय म्हणायचं आहे, आतापर्यंत तुला कधी कोण्या मुलीवरती प्रेम झालेलं आहे का?
नाही.
नाही झालेलं.
प्रेमच नाही झालेलं.
नाही.
प्रेम शब्द म्हणल्यानंतर काय आठवते?
प्रेम शब्द म्हणल्यावर आपण तर असं कोणावर प्रेम करतच नाही.
नाही करत. कोणावरती झाला असेल?
नाही, आपल्या आई वडिलावर.
आई वडिलांवरती झालेलं आहे. आणखी कोणावरती
नाही.
नाहीये? ओके, चालते. काय म्हणशील, कुणाला प्रेफर करशील खाण्याच्या बाबतीमध्ये, पुणे का लातूर?
लातूर. खाण्याच्या बाबतीत तर लातूरच चांगलं आहे.
खाण्याच्या बाबतीत लातूर चांगलं आहे.
हा.
आता जे बोललास का तेच बोल, काहीही प्रॉब्लेम नाही, पण बोल तू, कळालं का नाही? बोल. जे पुणेकर म्हणल्यानंतर तू म्हटला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं. आणखी पुण्यातल्या जर गोष्टीचा विचार केलं, खास करून कम्पेअर करूया भाषा, कोणती चांगली वाटते भाषा?
भाषा लातूरची.
लातूरची चांगली वाटते. ज्या पद्धतीने आपण बोलतोय, खावला लावा पिवला लावा अशी आपली भाषा असते. त्यांची भाषा असते खातोय पितोय अशी भाषा असते, बरोबर आहे? तर आपली भाषा चांगली वाटते,
हा, येऊला जाऊला.
भारी वाटते ना?
हा.
अं, नाव काय भाई तुझं?
आनंद बिरादार.
आनंद, पुणे आणि लातूर दोन्ही शहरांकडे व्हिजिट the less. लातूरला तर सध्या आहेस तू, पुण्याला व्हिजिट the less का आतापर्यंत?
हो.
पुणे म्हणल्यानंतर सगळ्यात अगोदर दिमागात कोणती गोष्ट येते?
खरं बोललं तर बुधवार पेठ.
हा. हा, आणि खोटं बोललं तर?
शनिवारवाडा.
शनिवार वाडा.
हम्म.
चालते. खरं बोलूया का खोटं बोलूया मग?
हम्म, खोटं.
खोटं. पुढच्या शिक्षणाचा काय विचार केलेला आहेस? कुठे आहे, लातूर का पुणे?
लातूर.
पुढे बी लातूरच?
हा.
इथल्या मेडिकल कॉलेजला घेणार मग ऍडमिशन?
हा.
भेटेल इथं?
हो.
लागते नंबर इथं. चालतंय. मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण विचारायला लागलोय. अं, चर्चा पण झालेली आहे भैयाबरोबर. खास करून लातूरला प्रेफर केलेलं आहे त्यांनी, शिक्षणासाठी त्यांनी सांगितलेलं आहे आणि खूप साऱ्या गोष्टीमध्ये लातूर पुढे आहे म्हटलेलं आहे. पुण्याच्या बाबतीमध्ये कोणती गोष्ट आवडते? एक लास्ट प्रश्न विचारून शेवट करतोय.
पुण्याच्या बाबतीमध्ये तिथं शिक्षण चांगलं आहे, फक्त राहण्याचं म्हणजे पोरींची छेड थोडी जास्त काढली जाते.
हा हा ओके.
इथं लातूरमध्ये प्रमाण नाही तेवढं जास्त.
म्हणजे सुरक्षित सेक्युरिटी जी म्हणलं ते लातूरमध्ये भेटते मुलींना.
हा हा हो.
ओके. आणि जे एन्व्हायरमेंट म्हणतात ते एन्व्हायरमेंट चांगलं कुठं वाटतं? एक अभ्यासासाठी पोषक वातावरण.
लातूर आणि पुणे दोन्ही जागे ठिकाणी आहे, चांगलं आहे.
हा हा. प्रांजली, तु- तुला सांगता येईल कोणत्याही तीन मुलींची नावं सांगायची आहेत?
साक्षी, तृप्ती, अं, काजल.
साक्षी, तृप्ती, साक्षी, तृप्ती आणि काजल.
काजल.
यातली कोणती फ्रेंड वगैरे आहे का?
नाही.
नाही, रॅन्डमली सांगितलेलं आहेस.
हा.
मैत्रीण वगैरे आहे का तुला?
नाही.
मैत्रीण पण नाही. काय करतोयस, कितीला आहेस?
अकरावीला.
अकरावीला कॉलेजला आहेस.
हम्म.
मग मैत्रीण नाही? काही क्रश वगैरे असेल कॉलेजमध्ये?
काहीच नाही.
क्रश पण नाहीये. मुलगी आवडते का? मुलगी नावाचा प्राणी आवडतो का?
नाही.
आवडतच नाही. त्या प्राण्यापासून लांबच. चालते. तू काय विचार करतोस?
काहीच नाही.
पुण्याला गेलेस का कधी?
नाही.
पुण्याला गेलेच नाहीयेस. पुण्याला गेलेलेच नाहीयेस.
नाही.
त्या मैत्रिणीचं नाव सांग तुला जे आता मगाशी सांगितलेलं आहे. खरं सांगायचं.
साक्षी, तृप्ती,
साक्षी. तुझ्या मैत्रिणीचं नाव सांग.
अं, ममता.
तुझ्या मैत्रिणीचं नाव ममता आहे. किती आहे ती मैत्रीण ममता?
अकरावी.
अकरावीलाच आहे. क्लासमध्येच आहे तुझ्या? आवडते का तुला?
नाही.
असं कसं शक्य आहे? बोलला असेल ना, क्रश तर असेल, लाइकिंग लाइकिंग मैत्रीण आहे.
उगा मैत्री, फ्रेंड म्हणून.
फील होत नाही का काय? असं वाटत नाही का आपण असे?
नाही बा.
हा नाहीच खरं.
नाही. नाही.
चालते, ठीक, चालते. ठीक आहे मित्रांनो, आपण खूप सारे इथे विद्यार्थी आहेत, तरुण वर्ग पण आहे, आपण सगळ्यांशी विचारणार आहोत. खास करून आपला आजचा टॉपिक आहे तो म्हणजे पुणे हे शहर, पुणे हे नाव ऐकल्यानंतर आपल्या दिमागामध्ये कोणती गोष्ट येते, लातूरकर काय विचार करतात. चालतंय.